नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. एक नवीन जाहिरात या ठिकाणी, ज्यास आपण DMER असं म्हणतो, वैद्यकीय शिक्षण व संशोधन महाराष्ट्र राज्य ससून सर्वोपचार रुग्णालयाअंतर्गतची ही जाहिरात आहे. या ठिकाणी गट ड ची पदं अर्थात शिपाई पदं म्हणूया आपण, ती पदं भरली जाणार आहेत. 354 जागांसाठीची ही जाहिरात आहे. यासाठी आपली बॅचही चालू आहे. तुम्हाला ही जाहिरात मी सविस्तर सांगणार आहे. कोणती पदं आहेत ती आधी बघून घ्या. वेतन श्रेणी 15,000 ते 47,600 ही वेतन श्रेणी आहे. म्हणजे एक जनरल 30,000च्या आसपास पगार तुम्हाला या ठिकाणी 25 ते 30 पर्यंत राहील. यामध्ये बघा, गॅस प्लांट ऑपरेटर, भांडार सेवक, प्रयोगशाळा परिचर, दवाखाना सेवक, संदेशवाहक, बटलर, माळी, प्रयोगशाळा सेवक, स्वयंपाकी सेवक. आता जागा थोडे कमी जास्त आहे, काही ठिकाणी 8, काही ठिकाणी किती. नाभिकच्या 8 जागा आहेत, सहाय्यक स्वयंपाकी 9 जागा, हमाल 13 जागा, रुग्णपटवाहक 10 जागा, क्षकिरण सेवक 15 जागा, शिपाई 2 जागा, पहारेकरी 23, चतुर्थ श्रेणी सेवकच्या 36, आयांच्या 38, कक्षसेवकच्या 168 जागा आहे. आणि सगळ्यांसाठी समान वेतन आहे. आता ही जाहिरात तुम्हाला मी डाउनलोड करून ती पुढे दाखवतो याच व्हिडिओमध्ये. BJGMC Pune हे अधिकृत संकेतस्थळ आहे. तुम्ही ते त्या ठिकाणी टाईप करा गुगलला, तुम्हाला लगेच ती जाहिरात सुद्धा येऊन जाईल. आता हे कधीपासून कधीपर्यंत आहे, तुम्हाला अर्ज भरायचा आहे 15 तारखेपासून ते 31 तारखेपर्यंत ऑगस्टमध्ये. ओके, या संकेतस्थळावर तुम्हाला डिटेल्स याच्या आणखी भेटणार आहे. बघा, तुम्ही जेव्हा वेबसाईटवर जातात त्यावेळेस तुम्हाला ही जाहिरात दिसते. आता खरं जर बघितलं तर जाहिरात 5/6/2025ची दिसते, परंतु ती आता प्रसिद्ध या ठिकाणी झालेली आहे हे लक्षात घ्या. कारण मी आता लाईव्ह तुमच्या समोर या ठिकाणी या वेबसाईटवर ही जाहिरात आहे. ओके, ती लक्षात राहू द्या. आता इथे बघा, तुम्हाला सरळ म्हटलंय 15/8 पासून ही प्रोसेस सुरू होईल, 31/8 पर्यंत असेल. संकेतस्थळावर ही जाहिरात उपलब्ध करून देण्यात येईल. आता इथे जागा किती आहे, काय आहे त्यावर आपण बोललो. पुढे काही महत्त्वाचे मुद्दे जे परीक्षेभिमुख आहे त्याच्यावर आपण चर्चा करूया, कारण की याच्यात बऱ्याच बाबी आहे. ही PDF, ही लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओच्या खाली देतो आणि आपल्या याला सुद्धा तुम्हाला ही जाहिरात अवेलेबल करून देतो ॲपला, Abhyas Katta ॲप्लिकेशनला. इथे तुमच्यासाठी काय महत्त्वाचं आहे बघा, पात्रतेबद्दल इथे आहे. वयोमर्यादा जी आहे 31/8/2025ला गणण्यात येईल असं म्हटलेलं आहे. आता वयोमर्यादेच्या बाबतीत जर बघितलं तुम्ही इथे सगळ्यात महत्त्वाचं तर ती कधी गणता येत ते तुम्ही बघितलं. या ठिकाणी शैक्षणिक पात्रता एक गरजेचं आहे तुम्हाला माहीत होणं, कारण बरेच जण फॉर्म भरणार आहे. गॅस प्लांट ऑपरेटरला SSC आणि पुढे विज्ञान विषयासह उत्तीर्ण केली असावी असं म्हटलं आहे. म्हणजे 10वी जी आहे ती विज्ञान विषय असला पाहिजे. भांडार सेवकला SSC उत्तीर्ण असावी, म्हणजे ते कशातही चालतं 10वी उत्तीर्ण. प्रयोगशाळा परिचारला 10वी उत्तीर्ण विज्ञान विषय, दवाखाना सेवकला 10वी उत्तीर्ण, संदेशवाहकला 10वी उत्तीर्ण, म्हणजे 10वीवर खूप साऱ्या जागा आहे. बटलर 10वी कमीत कमी 1 वर्षाचं त्या ठिकाणी तो स्वयंपाक येत असल्याचा अनुभव. माळी तिथे 10वी, तसेच तो फलोत्पादन प्रमाणपत्र अभ्यासक्रम असावा पूर्ण केला. प्रयोगशाळा सेवकमध्ये विज्ञान विषयासह 10वी असावी. ओके. पुढे स्वयंपाकी सेवकला 10वी प्लस 1 वर्षाचा तो व्यवसायधारकांचा स्वयंपाक येत असल्याचं अनुभव प्रमाणपत्र, नोंदणीकृत व्यवसायधारकाचं प्रमाणपत्र लागेल. ते काही एवढं अवघड नाहीये, तुम्हाला भेटून जाईल ज्यांना येतोय स्वयंपाक त्यांना. नाभिकाचं सुद्धा 10वी प्लस ते केस करताना लय प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण केला असावा. सहाय्यक स्वयंपाकीकडे 10वी प्लस 1 वर्षाचं ते अनुभवाचं प्रमाणपत्र. हमालासाठी 10वी उत्तीर्ण बस. पुढे रुग्णपटवाहक 10वी, क्षेकिरण मध्ये 10वी विज्ञान विषयासह, शिपाई पहारेकरी चतुर्थ श्रेणी सेवक 10वी, आयांसाठी 10वी त्या ठिकाणी असावी. ओके. आणि ते महिला उमेदवारांसाठी आहे आया हे पद. कक्षसेवकसाठी फक्त 10वी, म्हणजे 10वीवर या ठिकाणी ही सगळी पदं आपल्याला दिसत आहेत. 10वीवर पदं दिसतात. वयोमर्यादा बघा, खुल्या प्रवर्गासाठी 18 ते 38, मागासवर्गीय 18 ते 43, पदवीधरांसाठी 55 पर्यंत, पुढे खेळाडू वगैरे त्यांच्यासाठी 43 पर्यंत, दिव्यांगांसाठी तुम्ही बघतात 45 पर्यंत, प्रकल्पग्रस्त 45, माजी सैनिक 3 वर्षीय सर्व्हिस प्लस ते म्हणजे 45 पर्यंत जाता येते. ओके. तर हे एक जनरल वयोमर्यादा या ठिकाणी आहे. आता परीक्षा कशी होणार ही, हे महत्त्वाचं आहे आणि हे लक्षात घ्या. बघा या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर सगळ्या पदांसाठी एकच, मराठी, इंग्रजी, GK, बौद्धिक चाचणी आणि गणित. 25 प्रश्न 50 गुण, 25 50 25 50 25 50, 2 तासाचा पेपर 120 मिनिटांचा. कम्प्युटरवर या ठिकाणी ही परीक्षा घेण्यात येईल. ओके. ऑनलाईन स्वरूपाचे हे पेपर असतील, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. मुलाखत वगैरे या ठिकाणी नसणार आहे. किमान 45% गुण मिळाले पाहिजे. आता काही जण आता निकाल लागला बघा IGRचा वगैरे म्हणतात आमचं नाव नाही यादीत, तर 45 पेक्षा कमी टक्क्यापेक्षा कमी मार्क मिळाले तर नाव नाही येणार ना. कागदपत्र कोणती अपलोड करायची आहेत ती सगळ्या परीक्षांना असतात तीच आहे, यात मी जास्त वेळ तुमचा घेत नाही. केंद्र तुम्हाला निवडायचं आहे. PC 1900 ती त्यांनी केलेली आहे. कालावधी जो आहे अर्जाचा तो या ठिकाणी तुम्हाला दिसतोय. तुम्हाला फॉर्म भरायला सुरुवात झाली आहे, म्हणजे वेळ कमी आहे. 10वी पासवर सुवर्ण संधी आहे हे मात्र लक्षात ठेवा आणि तुम्हाला या ठिकाणी सुरुवात करायची आहे. आता इथे डिटेलमध्ये दिलेलं आहे सगळं, हे सगळं तुम्हाला मी लिंक व्हिडिओच्या खाली टाकून देतो, त्या ठिकाणी जाऊन ही जाहिरात तुम्ही डिटेलमध्ये वाचा.
आता तुम्ही म्हणाल या परीक्षेची तयारी करायची, अग्निपंख बॅच तुमच्यासाठी आहे. गट क आणि गट ड बघा, सिलेबस सेम आहे, सिलेबस सेम आहे तुमच्यासाठी. इकडे 1107 जागांची परीक्षा जवळ आली आहे DMERची. त्याच्यानंतर ही आता नवीन भरती आहे, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, GK. Perfect तुमचा या ठिकाणी अभ्यास होणार आहे. वेळ घालवू नका. ऑफ 100 नावाचा कुपन कोडही आहे. ज्यांना खरोखर पोस्ट काढायची आहे त्यांनी फॉर्म भरून टाका, बॅच जॉईन करा आणि आपलं सिलेक्शन त्या ठिकाणी पक्क करा. चला थांबूया. सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.